सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 932. पशु ऐसे होती ज्ञाने चवर्णी विषयाचे. पशु ऐसे होती ज्ञाने चवर्णी विषयाचे. ठेवूनिया लोभी लोभ झाला क्षोभ आत्मत्वी. ठेवूनिया लोभी लोभ झाला क्षोभ आत्मत्वी. केला अनेका वाढी पाक खाणे ताक मूर्खाशी. केला अनेका वाढी पाक खाणे ताक मूर्खाशी. तुका म्हणे मोठा घात वादा हात हा देह. तुका म्हणे मोठा घात वाता हात हा देह. पशु ऐसे होती ज्ञाने चवर्णी विषयाचे. ठेवूनिया लोभी लोभ झाला क्षोभ आत्मत्वी. अर्थ महाराज म्हणतात, अहो विषयाचे वारंवार सेवन करणारे पण ज्ञानाच्या गोष्टी बोलणारे पशुतुल्य आहेत. विषयाची प्रीती ज्यांच्या ठिकाणी आहे त्यांच्या आत्मस्थितीत क्षोभ निर्माण झाला, बिघाड झाला असे समजावे. मूर्ख लोक चांगला स्वयंपाक करतात, तो दुसऱ्याला वाढतात आणि आपण ताक सेवन करतात. पोकळ शब्दांनी दुसऱ्याला ज्ञान देणारा मनुष्य सगळे आयुष्य घालवतो आणि त्याच्या नशिबी शेवटी संसारच राहतो. अशा प्रकारच्या ज्ञानी लोकांचा मोठा घात होऊन त्यांच्या देहाची सुद्धा वाताहात होते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 933. काजी धरिले नाम तुम्ही असोनी निष्काम. काजी धरले नाम तुम्ही असोनी निष्काम. कोणा सांगतासा ज्ञान ठकाठकीचे लक्षण. कोणा सांगतसा ज्ञान हे ठकाठकीचे लक्षण. आवडीने नाचे आहे तरी पुढे साचे. आवडीने नाचे आहे तरी पुढे साचे. तुका म्हणे प्रेम नाही भंगायाचे काम. तुका म्हणे प्रेम नाही भंगायाचे काम. काजी धरले नाम तुम्ही असोनी निष्काम. काजी धरले नाम तुम्ही असोनी निष्काम. कोणा सांगतसा ज्ञान ठकाठकीचे लक्षण. कोणा सांगतसा ज्ञान ठकाठकीचे लक्षण.
अर्थ तुकाराम महाराज देवाला म्हणतात, अहो देवा, तुम्ही निष्काम आहात, असंग आहात, तर मग विठ्ठल या नामाचा आणि समचरण मूर्तिरूपाचा स्वीकार का केलात? मी नामरूपरहित असंग शुद्धबुद्ध आहे, असे ज्ञानी तुम्ही कोणाला सांगता? ही सर्व ठकबाजी आहे. आमच्यापुढे तुमचे सत्यस्वरूप आहे आणि त्याच्याच नामचिंतनाच्या छंदात मी प्रेमाने नाचेन. तुमच्या कोरड्या ब्रह्मज्ञानाने आमचे सगुणविषयीचे प्रेम मुळीच भंगणार नाही. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.